घरात हा असा सर्व पसारा पडून आहे आणि फ्रीजमध्येही मुलांनी बर्फाचा असा सर्व पसारा म्हणजे प्लेटमध्येही बर्फ बनवायला ठेवला होता, कारण त्यांना आज हवा आहे barfacha gola बनवून. त्यासाठी इथे मी पाक वगैरे बनवायची तयारी जी आहे स्टार्ट केलेली आहे. barfacha gola मस्त आंबट गोड लागावा म्हणून त्यामध्ये मी जर असं निमसट टाकलं, पाणी थोडंसं आटत आलं, घट्टसर झालं की बघा अर्धं पाणी वेगळं काढलं आणि अर्ध्या पाण्यात मी इथे जिरेपूड आणि काळं नमक घालते आहे, कारण काला खट्टा फ्लेवर बनवायचा आहे म्हणून. फ्रूट कलर्स होतेच, तर एका याच्यात लाल कलर आणि काला खट्टामध्ये जो आहे काळा कलर घातला आणि इथं बर्फाच्या गोळ्याचे कलर्स तयार झाले. आणि आता बनवायचा आहे barfacha gola. सो त्यासाठी बर्फानं मिक्सरमधनं असा वाटून घेतला, बारीक पेस्टनं असं ग्लासमध्ये काढली, त्यामध्ये आपली जी एक स्टिक येते ती घातली, व्यवस्थित सेट केलं आणि बघा किती छान barfacha gola तयार झाला. किती आठवणी आहेत नाही का आपल्या बर्फाच्या गोळ्यासोबत. म्हणजे गोलेवाला दिसला की असं धावत पळतच जायचो, पण तेव्हा काही कळायचं नाही, पण आता कळतं. म्हणून ते गाड्यावरचे गोले काही मी मुलांना खाऊ घालत नाही, घरीच मस्त असे बर्फाचे गोले करते आणि मुलांना खाऊ घालते. मुलंही खुश आणि मीही खुश, आणि त्यामुळे मुलांना गाड्यावरचे बर्फाचे गोले खायला मागतच नाही आणि चवीलाही अगदी सेम टू सेम बनतात बरं का. नक्की ट्राय करा. चला बाय.